नमस्कार, आपण पाहत आहात Tarun Bharat. देशभरातील कोट्यावधी शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेच्या अंतर्गत दरवर्षी 3 हप्त्यांमध्ये पैसे मिळतात. योजनेच्या माध्यमातून एकूण 6,000 रुपये दिले जातात. पण यावर्षी शेतकऱ्यांना फक्त एकच हप्ता मिळाला. त्यामुळे शेतकरी वर्ग आता दुसऱ्या हप्त्याकडे म्हणजेच 20व्या हप्त्याकडे आशेने पाहतोय. मिळालेल्या माहितीनुसार या आठवड्यात म्हणजेच 18 किंवा 19 जुलैला पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे 2 दिवसात देशभरातल्या 9 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात 2,000 रुपयांची रक्कम ट्रान्सफर होण्याची शक्यता आहे. Bihar मधल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान Narendra Modi 18 जुलै रोजी मोतिहारी इथं सभा घेणार आहेत. याच कार्यक्रमातनं या हप्त्याचे वितरण होण्याची शक्यता असल्याची माहिती मिळाली. हप्ता मिळवण्यासाठी पात्रता पूर्ण करणं आवश्यक आहे. खात्याची स्थिती, आधार लिंकिंग, बँक डिटेल्स याची पडताळणी करावी. चुकीच्या माहितीमुळे किंवा KYC पूर्ण न झाल्यामुळं हप्ता अडकतो. त्यामुळे KYC update ठेवण्याची प्रक्रिया पूर्ण झाली नसेल तर शेतकऱ्यांनी लवकरात लवकर ती पूर्ण करावी असं आवाहन करण्यात आले. विविध माहितीसाठी तरुण भारतच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.